मंगेश साबळे दादांच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे. सकाळी आई आली, आईच्या डोळ्यामध्ये अश्रूंच्या धारा लागल्या होत्या. संध्याकाळी मंगेश दादाच्या नाकातून रक्ताचा स्त्राव होत होता. हे सगळं ज्या शेतकऱ्यांसाठी चाललंय ना, ते शेतकरी बीडचा मेळावा असेल, मुंबईचा दसरा मेळावा असेल, तिकडे जात आहे. परंतु सिल्लोड बसोड आसपासच्या गावातील शेतकऱ्यांना मंगेश साबळे दादा यांच्याकडे जाण्यासाठी वेळ नाहीये. हे सरकार पूर्णपणे नाजायज सरकार झालंय. हा प्रशासन पूर्णपणे झोपला गेलेला आहे. आम्ही आमची तक्रार कुणाकडे करावी? हे सरकार शेतकऱ्यांचा मायबाप आहे म्हणतं. निवडणुकांच्या अगोदर कर्जमाफीच्या घोषणा द्यायच्या, निवडणुका झाल्यानंतर कर्जमाफी झाली नाही. शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, घरं वाहून गेले, दप्तर वाहून गेलं मुलांचं, त्या मुलांची फीस माफ व्हावी, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, या रास्त मागण्या आहे. आम्ही कुणाला मागायच्या? आम्ही मध्य प्रदेश सरकारला या मागण्या मागणार का उत्तर प्रदेश सरकारला? महाराष्ट्र शासनाचे पालकमंत्री सुद्धा म्हणतायत की 4 दिवस थांबा. कलेक्टर महाशय म्हणतायत की आमचं तिथे येणं होणार नाही. अहो, तुम्ही लोकांच्या सेवेसाठी त्या ठिकाणी लोक नियुक्त झाला. पालकमंत्र्यांचं काम आहे कुणी जर कधी सरकारबद्दल उपोषण करत असेल तर त्याला जाऊन भेट देणं. तुमच्याकडे वेळ नाही, तुमचा वेळ चाललाय कुठं हे सुद्धा आम्हाला कळायला तयार नाहीये. ज्या शेतकऱ्यांसाठी मंगेश साबळे लढतोय ना, त्या सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करतोय की उद्या 11 वाजता मंगेश साबळे यांना उपोषणास्थळी जाऊन तिथे त्यांना पाठिंबा द्यावा आणि त्या ठिकाणी रास्ता रोको करता येईल, काय करता येईल ते करा, ही अशी नम्रतेची विनंती आहे. धन्यवाद.